तर आज सकाळी उठलो आणि पटकन आवरलं, काहीच ब्रेकफास्टला केलं नव्हतं, फक्त चव्हाण साहेबासाठी मिल्कशेक बनवला आणि आम्ही गेलो शेतात. शेतात गेलो गेलो तर मम्मी ऑलरेडी शेतात होते, उन्हाच्या अगोदर कडबा गोळा करत होती. इकडं ठोंब्यासाठी दूध आणलं होतं, त्याला ते पाजलं आणि शेतात जाण्या अगोदर आम्ही गेलो होतो बांधकामावरती पाणी मारण्यासाठी. तर या झाडाला ना पाणी पडून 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 बुडाला, त्याच्या खूप छान अशा कैऱ्या आल्यात आहे. त्याच्यानंतर इकडं शेतामध्ये मम्मी होती, तर मग शेतामध्ये मस्तपैकी एक व्हिडिओ शूट केला. त्याचेच काही हे काय म्हणतात त्याला व्हिडिओ आहेत छोटे छोटे, तर हे पण स्क्रिप्टच होती, स्क्रिप्टेड व्हिडिओ होता जे की आम्ही बनवतो, कॉमेडी व्हिडिओ, कॉमेडी कंटेंट. तर हे पण तेच होतं. मग तिथून घरी आलो आणि घरी पण बनवले मम्मीनी साडी वगैरे चेंज करून. त्याच्यानंतर आम्ही शेतामधून आलो गावामध्ये घरी आणि माझ्या सासरी. तर आम्ही आणलं होतं शेतामधून कोंबडी आणली होती, तर ती कोंबडी कट करून आणली, गावरान कोंबडी आमच्या घरची. आणि मी इकडं भाजी शिजायला टाकली. घरी सासूबाई जाऊबाई कुणीच नव्हतं, नणंदबाई होत्या. तर इकडं मी भाजी केली आणि त्यांनी इकडं चुलीवरती मस्तपैकी भाकरी केल्या, कारण मला चुलीवरती भाकरी येत नाही, सो म्हणलं मी करते. मी घरावरती गॅसवरती मस्तपैकी शिजू टाकली भाजी, फोडणी वगैरे दिली. इकडं त्यांच्या भाकरी झाल्या मस्तपैकी गरम गरम, काहीतरी एक दीड तासातच आम्ही हे सगळं आवरलं. तर बघू शकता मस्तपैकी नंतर चव्हाण साहेब आले आणि मस्तपैकी आम्ही जेवणाला बसलो, जेवण केलं. त्यानंतर शिवला झोप आली तर मी सास इकडं आले रूमवरती, शिवला आंघोळ वगैरे घातली, त्याला काल आणलेले कपडे, तर हे बघा हे आणले होते, तर हे कपडे घातले त्याला मस्तपैकी, टकाटक झाला तो. तर तो खूप खुश झाला होता न्यू कपड्यामुळं आणि घालून नटून थटून बसला होता. त्याच्यानंतर त्याची माझी बोलण्याची थोडी प्रॅक्टिस झाली, जे की व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल रील. तर तो म्हणजे बोलतोय बरं का, पण त्याची जीभ थोडी रट आहे, त्याच्यामुळं तो थोडा लेट बोलेल म्हटले डॉक्टर. आम्ही डॉक्टरला दाखवलं, त्याला सगळ्या गोष्टी कळत आहेत, कारण बरेच जण कमेंट करतात म्हणून सांगावं म्हटलं. तर तो बोलेल, पण हा थोडा लेट बोलेल. तर त्याच्यानंतर मस्त घरी आल्यानंतर आम्ही आमच्या दारातच रसवंती आहे, तर शिव म्हणला रस प्यायचा आहे, तर चव्हाण साहेब गेले आणि रस घेऊन आले तीन. तर तो आपला एक सेपरेट पितो, त्याला आवडतोय. तर आता म्हणजे आज आज याच्या अगोदर पण पिला होता, पण थोडा उरवला होता, आज त्याने तर आपला पूर्ण ग्लास पिला. आणि आत्ता ते स्प्राईट हे ते बाहेर ते थम्सअप पिण्यापेक्षा मस्तपैकी आपल्या शेतकऱ्याच्या रसवंतीवर जायचं आणि मस्तपैकी नॅचरल रस प्यायचा. त्याच्यानंतर इकडं इव्हिनिंग झाली, शिव झोपेतून उठला. त्याच्यानंतर मी नणंदबाईला आणि त्यांना चहा पिण्यासाठी बोलवलं. तर इकडं मी सगळ्यांसाठी चहा केला, तर त्यांनी त्यांनी शिवला चॉकलेट आणली होती, तर ते खात होता. त्याच्यानंतर त्या गेल्या आणि जान्हवी म्हणजे माझ्या जाऊबाईची मुलगी घरीच होती, ते दोघं खेळत होते. तोपर्यंत मी इकडं कपडे धुतले, भांडे घासले आणि आम्ही आवरलं दोघींनीही. मी चालले होते सासरी, स्वयंपाक वगैरे नव्हते करणार, तिकडंच खाण्यासाठी चाललो होतो आणि तिथून मी कुठंतरी जाणार होते. तर इकडं बघू शकतात शिवला हा पण काल न्यू टी शर्ट आणले, ते पण घातलं, ते नंतर घातलं कारण बाहेर जायचे. आणि रात्री आता उन्हाळा आहे तरी पण ना खूप गार थंड हवा सुटते, हात उलतात म्हणून हे लांब बाह्याचं घातलं.
त्याच्यानंतर आम्ही पळत पळत चलत चलत त्याला पकडत पकडत कसं तरी पोहोचलो सासरी. तर इकडं माझ्या जाऊबाईचा स्वयंपाक सुरू होता, कढी, शिरा आणि भात याचा प्लॅन होता मस्त जबरदस्त. तर सगळं झालं होतं, फक्त कढी राहिली होती. तर मस्तपैकी त्यांनी कढी केली, खूप टेस्टी झाली होती. नंतर चव्हाण साहेब आले, त्यांनी जेवणं केले, मी पण जेवणं केले आणि आम्ही चाललो होतो आमच्या गावामध्ये. जसं पहिलं जुनं नव्हतं का, गावामध्ये कुठंतरी असायचे टी व्ही आणि सगळेजण गोळा होऊन बघायचे, सेम तसंच आता छावा चित्रपट ना आम्ही बघितला आहे. फर्स्ट डे आणि फर्स्ट शो बघितला आहे. तुम्ही व्हिडिओ बघितलाय असेल छावा. तरीही मी चालले होते. तर आमच्या इथं ना सप्ताह असतो, तर त्याच जाग्यावरती शिवजयंतीनिमित्त छावा चित्रपट दाखवण्यात आला. शिवजयंती पण साजरी केली होती, पण छावा पण हे बघू शकता आमच्या जवळपास पूर्ण गाव आलेलं होतं. पहिलं संतोष अण्णा देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली दिली सगळ्यांनी उभा राहून, बघू शकता तुम्ही. तर आमच्या जवळच हे गाव आहे मस्साजोग, पूर्ण महाराष्ट्रभर न्यूज आहेच तरीही. तर इकडं त्याच्यानंतर छावा चित्रपट लागला आणि मी तर बघतच होते. हे पुढं सगळे लेकरं होते आणि खूप जास्त पब्लिक होती. आमचं जवळपास म्हणलं तरी सगळं गावच झालं होतं जमा. ज्यांनी बघितलं आहे आता गावाकडे जास्त नाही टॉकीजला जाऊन बघत, पण हा सगळ्यांना बघता आला आणि हे खूप मस्त आहे. बाकीचे चित्रपट नाही पण असे हे चित्रपट असं नाही का सगळं म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट सगळ्यांना बघायला भेटतं आहे, तर खूप छान आहे. प्रत्येक गावामध्ये आता हे सुरू झालं आहे. छावा चित्रपट प्रत्येक गावात दाखवत आहेत, चांगली गोष्ट आहे, कारण प्रत्येकालाच म्हाताऱ्या त्या माणसाला नाही जाऊन बघता येत, तर बघतायत ते पण. इकडे शिव पण खूप मन लावून बघत होता, बघू शकता तुम्ही. मला मी त्याच्याकडे मोबाईल चमकवला की म्हणायचा हे बघ ते बघ तिकडं बघ. तर अशा प्रकारे मी परत छावा चित्रपट बघितला. पण जेव्हा संगमेश्वरमध्ये संभाजी राजांना जेव्हा पकडण्यात आलं होतं तर ते मला माहीत होतं कधी आहे, म्हणजे कधी लागणार आहे, तर त्याच्या पहिलंच मी उठून आले शिवला घेऊन. कारण जेव्हा टॉकीजमध्ये बघितलं होतं तेव्हाच मी खूप रडले होते. सो आता माझी कॅपॅसिटीच नव्हती म्हणून आले.